हे बघ, एकाच जागेवर तीन, एका जागेवर तीन आहे मित्रांनो. नेट टाकायला आले आपण स्पॉटवरती. इथे नेट टाकणार आहे. आपल्याला बांधलेले रस्से आहे ऑलरेडी. इकडून तिथपर्यंत मारणार आपण.
दगड कुठे गेला?
नेट टाकायला घेतला मित्रांनो
हा
असा. तेव्हा टाकत झाला मित्रांनो आपला जाल एका एकाने पर्यंत आले. हा फायनल दगड आला मित्रांनो आपला, मांडून झाला आपला झाले बघा तिथपर्यंत. उद्याचे रिपोर्ट बघूया आपण.
तर मित्रांनो, आपला झाल टाकून झाला, मग नंतर आपण रॉड फिशिंग करायला आलो. रॉड फिशिंगवरती पण काहीतरी लागला आपल्याला, रिपोर्ट झाली आहे. बघू शकता तुम्ही, जी टी आहे आपल्याला.
जी टी
खाने का झोल हो गया भाई, खाने का.
खाने का झोल हो गया भाई. तर मित्रांनो, आपल्या झाडाचं नुकसान पण होतं आपल्याला. तर बघू शकता ही रशी तुटली आहे. हा पॉइंटेड दगड होता. त्यांनी पुढे थोडाफार मावरा लागला आपल्याला, बघूया काय होतं. तीन टापा लागल्या मित्रांनो आपल्याला. दोन काम आहे.
हे बघ, एकाच जागेवर तीन.
एका जागेवर तीन आहे. थांब, खालची गादी दाखव. हम्म चार पीस आलाय मित्रांनो. चांगल्या साईजचा एकरू आहे, जिवंत एकरू आहे, वाजा एकरू जिवंत आहे.
तर मित्रांनो, आपण असे बारामुंडी, स्नॅपर, ग्रुपरचे ऑनलाईन ऑर्डर पण घेतो. ते वजन करायला काढले आणि कटिंग करून आपण ऑल ओव्हर मुंबईमध्ये डिलिव्हरी काढतो.
हा व्हाईट
बघू शकता आपण स्टोअर कसा करतो आपले मच्छी आईस बीस मारून. हे असे फिले मारून ऑर्डर होते आपल्याला.
मित्रांनो, दोन्ही साईड फिले मारल्या, बघू शकता. काटा
तुम्हाला पण असे फ्रेश फिश पाहिजे असतील ऑल ओव्हर मुंबई, तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता आमच्या इंस्टाग्रामवर. असे फिले बघा तुम्ही कसे कट करून ठेवले आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने. हे दोन एकरूचा वजन आहे पाच किलो आठशे. हे दोन्ही एका कस्टमरनेच घेतले होते.
बारामुंडी पण तुम्ही बघू शकता कसे दोन्ही साईडने फिले करून आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने आपण कट करून पॅक करून पाठवतो.
मित्रांनो, कटिंग बघू शकता, दोन साईडला बारा मुंडे आहे तीन इंची कटिंग केले आहे, मस्त मोठं मोठी ऑर्डर होती कस्टमरला फुल दोन्ही साईड.
व्हिडिओ आवडले असेल तर नक्की मुंबई फिशिंगला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा इंस्टाग्राम.